वरती गेलाय. या इथे. तिकडे निघाला.
इकडं आलं. बाप बाप बाप. साप आहे का मजा काय हो? राहणं अवघड आहे इथं. बापरे.
मग तू काय आतमध्ये राहिला?
कसला आहे भयंकर.
बघ.
नमस्कार मित्रांनो, आज महाराष्ट्रातील अतिशय विषारी सापांचा कर्दनकाळ, माणसांचा पण कर्दनकाळ अशा जातीचा एक भयानक रसल वायपर, आपल्या मराठी भाषेमध्ये घोणस, आपल्या इकडच्या वाड्याच्या भाषेमध्ये कांबळ्या, रेस्क्यू करून त्याला आता रिलीज करण्यासाठी आले आहेत. ते तुम्हाला दाखवतोय. Russell viper अतिशय बिग साईजचा आहे, खूप खूप मोठा आहे. त्याला निसर्गात सोडून दिला आहे. धन्यवाद.